सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची.
नमस्कार, भटकंती चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. गणपती बाप्पा हे प्रथम पूजनीय दैवत आहे. बल, बुद्धी, विद्या सर्व सिद्धी प्राप्त असलेले हे गणपती बाप्पा दैवत आहे. परंतु गणपती बाप्पांना एकशे आठ नावाने संबोधले जाते, म्हणजे एकशे आठ नावाने ओळखले जाते. एकशे आठ नावे आज आपण ऐकणार आहोत. हा व्हिडिओ गणपती बाप्पांच्या नावांचा आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. विनायक, गौरीपुत्र, विघ्नराज, गणेश्वराय, एकदंत, उदंड, विघ्नेश्वर, अमेय, अविघ्न, चिंतामणी, भालचंद्र, वक्रतुंड, सर्वात्मक, ओझर, शार्दूल, शिवाय, द्विजप्रिय, अथर्व, अवनीश, श्री, योगाधीश, विघ्नेश, गौरीतनुज, मूषकवाहन, चतुर्भुज, स्वयंसिद्ध, गजकर्ण, अग्रगण्य, काल, लंबकर्ण, आराध्य, प्रथम, देवव्रत, प्रथमेश, ओंकार, महेश्वर, मंगलमूर्ती, शुभम, प्रमोद, निरंजन, श्रीपद, सौम्य, गणपती, अच्युत, गजानन, कपिल, अनंत, विघ्नविनाशक, वरद, गौरीनंदन, अभिघ्न, भूपती, शुभकर्ण, अधिदेव, स्कंदाग्रज, शुद्धाय, बुद्धिप्रिय, शांताय, हेरंब, कृपाळू, गणपाय, शाश्वत, महोदर, वरप्रद, बल्लाळेश्वर, मनोमय, प्रसन्नात्मन, पापहरिणे, विकट, शुद्ध, अमरेश्वर, स्थूलकांत, तरुण, सचेतन, पुरुषोत्तम, पीतांबर, अग्रजन्य, अद्वैज, अनय, स्थिर, अमोघ, यशास्विन, शूर, विश्वमुख, सिद्धिदाय, गजरूप, कांताय, शिवात्मक, महाबल, उमापुत्र, एकाक्षर, केवल, सिद्धाय, सच्चिदानंद, ज्ञानदाता, सुखकर्ता, दुःखहर्ता, गिरिजात्मज, वीतभय, रिद्धेश, गणेश, अमृतेय, विघ्नराजेंद्र, चकिने, गजदंत, मयुरेश्वर, स्वरूप, सर्वसिद्धिदायक. अशा आपल्या गणपती बाप्पांना एकशे आठ नावाने संबोधले जाते. असे हे दैवत आहे. लवकर प्रसन्न होणारे आणि हाकेला धावून येणारे दैवत आपले गणपती बाप्पा आहेत. गणपती बाप्पांच्या नामस्मरणातून आपण जे कार्य करतो त्या कार्यामध्ये कुठलेही विघ्न येत नाही. फक्त मनापासून गणपती बाप्पांचे नामस्मरण केले पाहिजे. आणि अशी ही एकशे आठ नावे गणपती बाप्पांची आहेत. आपल्याला जर ही माहिती आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि एक छोटीशी कमेंट देखील करा.
गणपती बाप्पा मोरया.